आज परत एकदा कपाट उघडलं बरं का, ते पण आवरलेलं कपाट विस्कडण्यासाठी. असं तर हे काम रोज कारभारी करतात आमचं, रोज कपाट विस्कडतात, पण आज मी विस्कडणार होती. ते तुम्हाला समजलंच लवकर कशासाठी ते. आणि आज मी दुपारच्याला अख्खा मसूर केला होता बरं का. हॉटेलवाल्यांना लाजवल असा मसूर झाला होता, बोट चाटून खाणार एवढा क्वालिटी भात झाला होता. त्यानंतर इकडं मग जरा बाहेर गेली, कारण मला पॉलिथिन आणायच्या होत्या. आता एक दादा बोललं होतं की 100 रुपयाच्या पॉलिथिन घेत जा, म्हणजे एखाद्या गरिबाचं भलं होईल. तेच करायसाठी गेली होती बरं का. त्यानंतर येताना इकडे जांभळं पण घेऊन आली. मग ती जरा धुतली खळाखळा, कारण त्याच्यावरती जरा मातीचं शितुडं होतं. आज कारभाऱ्यांनी जेवणामध्ये जरा चांगलं चुंगलं बनवायला लावलं होतं बरं का. मला म्हटलं जरा चांगलं बनव काहीतरी. मग म्हटलं फ्राईड राईस बनवावा, कारण मी पहिल्यांदाच पांढरा भात करून ठेवला होता आणि सारखा सारखा मसाले भात तरी खाऊ वाटतोय का, त्यामुळं मग सोयाबीनचा फ्राईड राईस केला, कारण दुसरं काय नव्हतं, पण गाजर बिजर असं व्हेजिटेबल्स नव्हत्या, त्यामुळं मग सोयाबीनचा केला. पण लय भारी झाला होता बरं का. ह्याची रेसिपी तुम्हाला सांगेन मी नंतरनी. आणि कारभाऱ्यांना येताना मग श्रीखंड आणायला सांगितलं. त्यानंतरनी चपात्याने कोबीची भाजी केली. तर असा होता बरं का आमचा बेत. तर आजच्यासाठी एवढंच बरं का.